वर्ल्ड कपमध्ये भारतीय महिलांच्या नमुने वर्ल्ड कप जिंकून जी दैदिप्यमान कामगिरी केलेली आहे त्याबद्दल मंत्रिमंडळाने अभिनंदनाचा प्रस्ताव पारित केलेला आहे त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्रातल्या तीन खेळाडू ज्याच्यामध्ये स्मृती मानधन आहे ज्याच्यामध्ये जिमिमा रॉड्रिक्स आहे ज्याच्यामध्ये राधा यादव आहे या तिन्ही खेळाडूंचा सत्कार हा राज्य सरकारच्या वतीनं केला जाईल आणि आपल्या धोरणानुसार त्यांना कॅश प्राईज देखील त्या ठिकाणी दिलं जाईल आणि सर्वपरीने त्यांनी जो काही या ठिकाणी भारताची मान उंच केलेली आहे त्या संदर्भात सर्व प्रकारे त्यांचा सन्मान करण्याचा निर्णय आज आपण घेतलेला आहे त्याचप्रमाणे पुढच्या काळामध्ये जेव्हा शक्य असेल त्यावेळी ही टीम संपूर्ण टीम ज्यावेळेस मुंबईमध्ये असेल त्याच त्या टीमचाही सत्कार आम्ही निश्चितपणे करणार आहोत